नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजू लागले असून नवे चेहरे, इच्छुक उमेदवार, युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते आपापल्या प्रभागामध्ये सक्रिय सहभाग घेताना दिसून येत आहेत. काही माजी नगरसेवक घर वापसी म्हणजेच पक्षप्रवेशाच्या तयारीत आहेत, तर काही नेते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या पक्षात जाणार याची चर्चा असली तरी 4 सदस्यीय प्रभाग रचनेमुळे जोपर्यंत उमेदवाराची खात्री मिळत नाही तोपर्यंत काहीच हालचाली करायची नाही असा अनेकांनी पवित्रा घेतला आहे. उमेदवारी मिळणार नसेल तर या पद्धतीच्या निवडणुकीत न उतरण्याच्या मानसिकतेत काही जण आहेत. त्यामुळे ही निवडणूक अनेकांच्या अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. माजी नगरसेवकांनी नेत्यांच्या भेटीगाठी चालवल्या असून काहींनी पक्ष निश्चित केले आहेत. त्यांच्यासोबत काही माजी नगरसेवकांचा गट ही नवीन पक्षात जाणार आहे. पण प्रभाग रचना जाहीर झाली असली तरी अंतिम प्रभाग रचना ही जाहीर होणे अजून बाकी आहे. त्याचबरोबर आरक्षण कोणत्या पद्धतीने जाहीर होणार याकडे अनेकांच्या नजरा आता त्यावर खिळल्या आहेत. कसे आरक्षण जाहीर होतील याचा अंदाज घेतला जात आहे. तसेच त्यापुढे जाऊन तिथून उमेदवारीच्या स्पर्धेत कोण असेल याचाही अंदाज घेतला जात आहे. त्यातून इच्छा असलेल्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल का हे तपासले जात आहे. अनेक प्रभागात माजी नगरसेवकांची मोठी स्पर्धा राहणार आहे. त्यात कोण कुठे जाणार हे लवकरच समजणार आहे. त्यामुळे अनेकांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. अंतिम प्रभाग रचना व आरक्षण जाहीर झाल्यानंतर ताकदवान पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू होणार आहे. माजी नगरसेवक आहे म्हणून मी निवडणूक लढणार हा प्रकार आता एक सदस्यीय प्रभागाप्रमाणे चालणार नाही. एका नव्हे तर आजूबाजूच्या 3 प्रभागात किमान हक्काचे मतदान आवश्यक आहे. तसेच निवडणुकीत लागणारी इतर ताकद हाही मोठा मुद्दा आहे. हा मेरिटच्या आधारावरच उमेदवाराला संधी मिळणार आहे. अशा स्थितीत केवळ पक्षाच्या जीवावर निवडून यावे असे वाटणाऱ्या उमेदवारांसाठी ही निवडणूक राहणार नाही. ही वस्तुस्थिती अनेकांना माहिती झालेली आहे. त्यामुळे उमेदवारीची खात्री हा मोठा फॅक्टर असून त्यासाठी अनेकांनी आपले पत्ते उघड केलेले नाहीत. अनेकांनी तर योग्य पक्षाची उमेदवारी मिळाली नाही तर थांबायचे अशी मानसिकता बनवली आहे का असा प्रश्न नागरिकांनाही पडत आहे. अशा इच्छुक उमेदवारांचीही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई ठरणार असून अनेक जण या लढाईपासून दूर राहतील अशी शक्यता दिसत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.